हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज ना श्रावणातला शुक्रवार आहे आणि दुसरा शुक्रवार, तर आज व्रत लक्ष्मी मातेचं व्रत आहे. तर मी इकडे पूजेची सगळी काही तयारी केली, जे काही साहित्य लागतं पूजेसाठी ते सगळं घेतलं आणि आता मी पूजा मांडणी करायला सुरुवात केलेली आहे. आता सगळी पूजा मी तुमच्याबरोबर डिटेल्समध्ये अशी शेअर करणार नाही, पण काही गोष्टी आहेत त्या मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, सांगणार आहे. आणि लक्ष्मी मातेने माझ्याकडून कशी सेवा करून घेतली तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, सगळं काही सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अधूनमधून तुम्ही स्किप करत बघितलं तर तुम्हाला काहीच कळणार नाही. तर आता मी इथे ना पूजा मांडणी केली आहे. तर थोडक्यात सांगेन, चौरंगावरती लाल कपडा घातलेला आहे, वस्त्र घातलेलं आहे, त्याच्यावरती एक छोटा पाट ठेवून ताटामध्ये भरपूर तांदूळ ठेवले, कलश मांडणी केलेली आहे. आता कलश मांडणी तुम्हाला माहीतच असेल, तांब्यामध्ये पाणी, अक्षदा, पैसा, हळदी कुंकू असं घालून त्याच्यावरती नारळ ठेवलेला आहे आणि मुकुट माझ्याकडे होता तर तो मी लावून घेतला. लक्ष्मी मातेचा छान असा शृंगार केलेला आहे मी मस्त, जसा मला जमेल तसा. पण सगळं हे करण्या अगोदर गणपती बाप्पाला अभिषेक करून गणपती बाप्पाची आपल्याला पूजा करावी लागते, कारण प्रत्येक कार्यामध्ये पहिल्यांदा गणपती बाप्पाचं पहिलं स्थान आहे. आणि आज शुक्रवार असल्याकारणाने जिवत्यांचीसुद्धा पूजा करायची असते, तर तीसुद्धा मी पूजा करून घेतली. आणि गणपती बाप्पाची पूजा झाली की दिव्यांची पूजा, सगळ्या गोष्टींची पूजा करून घ्यायची. मग मातेची पूजा करायची, लक्ष्मी मातेची पूजा करायची. तिला जसं तुम्हाला जमतं आहे तसा तिचा शृंगार करा, तर जशी तुम्हाला जमते आहे तशी तुम्ही पूजा करा. फक्त एवढंच की ती मनापासून हृदयापासून करा, फक्त एवढंच गरजेचं असतं. तर आता आपल्याला सगळी पूजा झाली ना की कथासुद्धा वाचायची असते. मग ती वरद लक्ष्मी मातेची कथा जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही ती वाचू शकता, किंवा मग तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकता, किंवा मग तुम्ही गुगलवर PDF मिळतो तर ते सुद्धा तुम्ही मोबाईलमध्ये वाचू शकता. नाहीच तुम्हाला काही जमलं तर तुम्ही वैभव लक्ष्मी मातेची कथा वाचली तरीसुद्धा चालेल. आता इकडे वैभवलक्ष्मी मातेचे मी पुस्तक घेतलेलं आहे, कारण का तर त्याच्यामध्ये महालक्ष्मी मातेची अष्टरूपं आहेत, म्हणजे आठ रूपं आहेत. तर त्या 8 रूपांना आपल्याला हळदी कुंकू लावून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. म्हणून मी इकडे वैभवलक्ष्मी मातेचं पुस्तक घेऊन त्याच्यातल्या प्रत्येक रूपाला हळदी कुंकू लावत आहे आणि आशीर्वाद घेत आहे, नमस्कार करत आहे. तर वरद लक्ष्मी मातेची जर कथा नसेल तर तुम्ही वैभवलक्ष्मी मातेची कथा वाचली तरीसुद्धा चालते, पण मी इकडे वरद लक्ष्मी मातेची कथा वाचली आणि नंतर मग आरती केली आणि नैवेद्यामध्ये मी खीर बनवलेली, तर लक्ष्मी मातेला खीरीचासुद्धा नैवेद्य दाखवला आणि नंतर पाया पडायचं, मनोभावे मातेचा आशीर्वाद घ्यायचा, नमस्कार तिला करायचा, काय चूक भूल झाली असेल तर माफ कर म्हणायचं आणि भाळी भोपडी सेवा मानून घे, काय चुकला माकला असेल तर पदरात घे, असे तिच्याजवळ जे काय आपलं गाराणं असेल ते गायचं आणि बस चांगली बुद्धी दे एवढं मात्र नक्की सांगायचं. तर माझी पूजा खूप छान झाली, मस्त झाली. तर आता इकडे मी सुहासनींना मानपान देत आहे, कारण ह्या व्रताचं उद्यापन आहे ना ते त्याच दिवशी करायचं असतं आणि लगेच करायचं असतं. तर तुम्ही तुमच्या इच्छेने 1, 5, 6, 7, हां 6 नाही 7, 9 अशा सुवासनी बोलवून ना त्यांना मानपान द्यायचा असतो, ओटी भरायची असते. तर ओटी भरा, हळदी कुंकू लावा किंवा मग तुम्ही तुमच्या इच्छेने त्यांना दूध देऊ शकता, खीर देऊ शकता, काहीही देऊ शकता किंवा जेवू घालू शकता. मी खीर बनवलेली, खीर दिली आणि हळदी कुंकू वगैरे लावून त्यांची ओटी वगैरे भरली. तर मी त्यांचा असा मानपान केला आणि मी ह्या व्रताचं या प्रकारे उद्यापन केलं. आता तुम्हाला जसं करायचं आहे तसं तुम्ही करू शकता, फक्त एवढं जे काय कराल ते फक्त मनापासून करायचं.
तर माझी पूजा वगैरे सगळं छान झालं, मस्त पूजा झाली लक्ष्मी मातेची. आणि जो सुवासिनींचा मान असतो तो पण देऊन झाला, कारण ह्या व्रताचं कसं उद्यापन लगेच करायचं असतं. तर आपल्या इच्छेने 1, 5, 7 अशा सुवासिनी बोलवायच्या आणि त्यांना काय पण तुमच्या इच्छेने दूध द्या, खीर द्या किंवा मग जेवण घातलं तरीसुद्धा चालेल जेवायला. तर मग मी खीर बनवलेली आणि खीर वगैरे दिली आणि ओठी वगैरे भरायची आणि असं उद्यापन करायचं असतं. तर हे वरद लक्ष्मीचं व्रत आहे, तुम्हाला तर माहीतच आहे, तसं मी मगाशी तुम्हाला सांगितलंच. तर आता माझी एकदम मस्त अशी छान पूजा वगैरे सगळं झालं आणि म्हटलं की आता स्वयंपाक करावा. तर स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे छोले आणि चपाती करणार आहे, पण अंशूला चपाती नाही खायची, पुऱ्या खायच्या, तर त्याच्यापुरत्या फक्त पुऱ्या करणार. आणि भात वगैरे सगळं झालंय. तर भात वगैरे सगळं बनवून झालंय आणि आता छोले वगैरे बनवायचे आहेत आणि आता मी पटकन स्वयंपाक बनवून घेते.
तर रेसिपी वगैरे मी या व्हिडिओमध्ये तरी नाही शेअर करणार, कारण आता भरपूर लेट झाले. तर मी 2 सुवासिनींची ओटी वगैरे भरली, तर त्यांना जो काय मानपान होता तो दिला. आणि तर शक्यतो 5, 7 किंवा 1 बोलवली तरी चालते, पण मी 2 सुवासिनींची भरली, कारण हे सगळं अचानक घडलेलं होतं. मी म्हणेल की हे लक्ष्मी मातेच्याच मनात होतं म्हणून तिने माझ्याकडून करून घेतलं. आणि जेव्हा हे सगळं अचानक असं घडतं ना, तेव्हा समजून जायचं की आपली जी काय आपण छोटी मोठी भोळी भाबडी जी काय आपण सेवा करतो ती देवापर्यंत पोचली. आणि जे आपल्या हातून करून घ्यायचं असतं ना, तर तो देव बरोबर करून घेतो. मग कोणताही असो, फक्त आपला जो भोळा भाव आहे तो खरा पाहिजे आणि त्याच्यामध्ये विश्वास पाहिजे. नाहीतर मग करायचं म्हणून करायचं किंवा मग दुसरं कोण करतंय म्हणून आपण करायचं, त्याचं बघून करायचं, असं केलं ना तर मग त्यात काहीच अर्थ नसतो. तर सगळं असं असतं. म्हणून जी काही तुम्ही कराल ना ते स्वतः करा, मनापासून करा. तुमची जर इच्छा असेल तरच करा. कोणी सांगते म्हणून किंवा कोणी करतंय म्हणून आणि त्याचं बघून आणि मनामध्ये द्वेष धरून अशा गोष्टी करणं ना शक्यतो टाळा. तर आणि बघा सगळ्यांचं चांगलं होईल आणि सगळी चांगलीच राहतील आणि सगळ्यांचं भलंच होईल असा मनामध्ये जरा भाव ठेवून बघा, नक्कीच तुम्हाला पण अनुभव येतील चांगले चांगले. पण तुमचं जे मन आहे ना ते खरं साफ असलं पाहिजे. चला, बोलताना माझ्याकडून काही इकडे तिकडे थोडं झालं असेल तर मी सॉरी म्हणेन आणि व्हिडिओ पुढे कंटिन्यू करेन. पण आता मी सगळा स्वयंपाक वगैरे करून घेते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते.
तर आज नेक्स्ट डे आहे. रात्री मी तुम्हाला म्हटलं की स्वयंपाक केल्याच्या नंतर मी तुमच्याशी बोलेन, पण <laughs> खूप लेट झालेला आणि स्वयंपाक करेपर्यंत अजून जास्तच लेट झाला. मग नैवेद्य वगैरे दाखवलं देवीला आणि नंतर काय मी शूटच नाही केलं. मग पण म्हटलं की चला व्हिडिओची पुढे कंटिन्यूच केला नाही आणि व्हिडिओचा एंड पण करायचा राहिलेला होता. तर आज दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाची पण आज दुपार झाले, म्हणजे सगळे सकाळची कामं वगैरे सगळं झाले, जेवण वगैरे सगळं झाले आणि सगळंच झाले. तर आता हा व्हिडिओ पण मला एडिट करायचा होता, पण म्हटले तर तेव्हा मला आठवलं की हा व्हिडिओ तसाच राहिलेला आहे. रात्री मी काय शूटच केलं नाही आणि सकाळपासून सुद्धा काही केलं नाही. मग म्हटलं की आता तरी व्हिडिओची एंडिंग करते. आणि अगदीच छोटासा व्हिडिओ होता, काही जास्त मी शेअर केलं नाही. फक्त जी काही वरद लक्ष्मी मातेची पूजा वगैरे होती तर तीच तुमच्याबरोबर शेअर केली. आणि हे 4-5 दिवस तरी मधले जास्त असतील एखाद्या वेळेस व्हिडिओ आले नाहीत, पण आता व्हिडिओ रेग्युलर येतील, अजिबात गॅप पडणार नाही. आणि आता आपले गणपती बाप्पासुद्धा येत आहेत, तर त्याचेसुद्धा व्हिडिओ येणार आहेत. पण त्याच्या अगोदर बरीच सगळी तयारी असते, तर ते पण सुद्धा सगळे व्हिडिओ येणार आहेत. आणि तुम्हाला जर माहीत नसेल ना तर आपल्या चॅनलवरती रेसिपीज आणि व्लॉग दोन्ही असतं. रेसिपीज व्लॉग असा आपला चॅनल आहे. त्याच्यामुळे मी काय काय लोकांचे ना गैरसमज होतात, रेसिपी बघतात आणि नंतर परत कधी कधी मला कमेंट येतात की एवढंसं होतं तर एवढं का लांबवलं, एवढी बडबड करता, हे करता ते करता.
असं. तर म्हणून त्यांच्यासाठी मी सांगितलं की आपला चॅनल जो आहे तो व्लॉग आणि रेसिपीचा आहे. कधी कधी व्लॉगमध्ये रेसिपीसुद्धा असतात. ज्या रेसिपी आहेत ना त्यांचे मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते, तर तुम्ही तिकडेसुद्धा रेसिपींचे शॉर्ट व्हिडिओ बघत जा. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर आहे ना लाईक करायला विसरत जाऊ नका, कमेंट करत जा. आणि जे कोणी अजून सबस्क्राईब केलं नाही, नवीन आले आहेत, रोज माझे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, तर त्यांच्यासाठी एक नक्की सांगेन की तर ना सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल ना तर तुम्हाला मग ते माहीत पडेल की व्हिडिओ आलेला आहे म्हणून. तर आजचा व्हिडिओ तरी मी इकडेच एंड करेन. खूप जास्त छोटासा व्हिडिओ होता, जास्त काही मी याच्यामध्ये शेअर केलं नाही, पण लक्ष्मी माते ने जसं माझ्याकडून सेवा करून घेतली आणि जशी काय मी केलेली होती ती तुमच्याबरोबर थोडीफार मी शेअर केली. आणि आता उद्यापासून आपले रेग्युलर व्हिडिओज येतील, याच व्हिडिओपासून मी म्हणेन. आणि व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर चला मग उद्या पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपला बाप्पासुद्धा येत आहेत, तर ते सगळी धावपळ आहेच, आधीच खूप लेट झालेलं आहे आणि आता मला लेट करायचा नाही आहे, त्याच्यामुळे कशा काही काही गोष्टींमध्ये सगळं राहून जात होतं, पण आता काही काही गोष्टींमध्ये काहीच राहणार नाही, एवढं मी तरी तुम्हाला नक्की सांगेन. तर चला मी उद्या नव्याने भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या. Bye bye.